रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगाव दौऱ्यावर. लखपती दिदी कार्यक्रमानिमित्ताने मोदी महाराष्ट्रात. मविआ करणार पंतप्रधान मोदींविरोधात निदर्शनं. अंबादास दानवेंच्या नेतृत्वात निदर्शनं. संधी दिल्यास पटोलेंविरोधात निवडणूक लढवणार. भाजपा आमदार परिणय फुकेंनी थोपटले दंड. राज्य मंत्रिमंडळाची रविवारी बैठक. बदलापूर आणि कोल्हापूर घटनेबाबत करणार चर्चा. पुण्यातील भिडे पूल पुन्हा पाण्याखाली. भिडे पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद. मुसळधार पावसामुळे गोदावरीला पुन्हा पूर. रामकुंड परिसरातील अनेक मंदिरे पाण्याखाली. मोदी सरकारचा धाडसी निर्णय. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा निर्वाह भत्ता सुनिश्चित. वेतनाच्या अर्धी रक्कम निर्वाह भत्ता म्हणून सुनिश्चित. अजित पवारांशी जुळवून घेणं अशक्य. महायुतीतल्या घटक पक्षांमधील नाराजी प्रथमच उघड. जय महाराष्ट्रच्या मुलाखतीत बोलले सदाभाऊ खोत. भाजपातले प्रस्थापित मराठे फडणवीसांच्या पाठीशी नाहीत. जय महाराष्ट्रच्या मुलाखतीत सदाभाऊंनी व्यक्त केली खंत. मविआचं जागा वाटपासाठी मुंबईत मंथन. येत्या 27, 28 आणि 29 तारखांना बैठका. शरद पवार, नाना पटोले, उद्धव राहणार उपस्थित. रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक. मुंबईकरांनो बाहेर पडताना वेळापत्रक तपासा.